नमस्कार मंडळी, जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र किंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे दादर पुणे ई शिवनेरी बस. आता आपण उभा आहेत श्री स्वामी नारायण मंदिर दादर पूर्व या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणाहून आपण आता पुढे जाणार आहोत दादर ई बस सेवेच्या बस स्टॉपकडे. तर मित्रांनो, महाराष्ट्र किंग या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत पहा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतोय. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत कोहिनूर इलेक्ट्रॉनिक्स यासमोर. कोहिनूर इलेक्ट्रॉनिक्स हे दादरमधील प्रसिद्ध असं इलेक्ट्रॉनिक्स दुकान आहे आणि त्याच्यासमोर अगदी ब्रिजच्या खाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग या ठिकाणी महाराष्ट्र महामंडळाचं ई शिवनेरी बस सेवेचं ऑफिस आहे. या ठिकाणाहूनच बस सेवा देखील उपलब्ध असते. सकाळी 6 वाजेपासून साधारणपणे माझ्या माहितीप्रमाणे संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत बस सेवा उपलब्ध असते. तसं आपण वेळापत्रक देखील या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आता आपण ब्रिजच्या मागच्या साईडला आलो. या ठिकाणी तुम्हाला समोरच बघू शकता उंच अशी इमारत दिसत आहे. या इमारतीच्या समोरच मित्रांनो या ठिकाणी हे बस स्टॉप आहे. काही वेळेस तुम्हाला रेल्वेच्या प्रवासानं इतर प्रवासामुळे आपल्याला बस उपलब्ध होत नाही, त्यामुळे या स्टॉपवरून तुम्ही पुण्याकडे जाऊ शकता. या ठिकाणी एक छोटंसं दादर स्टेशन आहे, त्या स्टेशनच्या समोरच म्हणजेच छोटंसं बस महामंडळाचं हे ऑफिस आहे. या ठिकाणाहून देखील महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ठिकाणी बसेस जातात. बघू शकता मित्रांनो, ही मुंबई पंढरपूर अशी ही बस आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला माहिती द्यायची की बस सेवेसंदर्भात दादरला आल्यानंतर कुठं जायचं आणि कशा पद्धतीने जायचं ही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, ब्रिजच्या आपण अगदी बाहेरच्या साईडला बस स्टॉपमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहोत आणि या ठिकाणाहून तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बस स्टॉपला तुम्ही पोहोचता. पुढे बघू शकता मित्रांनो, रस्ता आता मी क्रॉस करत आहे. वाहने वेगवान असल्यामुळे अगदी जलद गतीने रस्ता क्रॉस केलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी आता बघू शकता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ राज्य परिवहन मुंबई विभाग परळ आगाराचं या ठिकाणी त्यांनी टाइम टेबल दिला आहे. सकाळी 7, मी तुम्हाला 6 बोललो पण मित्रांनो सकाळी 7 वाजेपासून ही बस सेवा उपलब्ध आहे. 7 वाजे संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत अटल सेतू मार्गे जाणाऱ्या बस आहेत मित्रांनो आणि या बस नॉनस्टॉप पुण्याला या ठिकाणी जातात. या ठिकाणी पुढे त्यांनी एक या पद्धतीची मित्रांनो ही शिवनेरी बस ही चालते. आता आपल्याला मी तुम्हाला दाखवत आहे की या ठिकाणी शिवनेरी बस किती सुंदर आणि स्वच्छ अशी तुम्हाला या ठिकाणी दिसते. त्या ठिकाणी काही वेळापत्रक देखील त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर प्रवास दरा संदर्भात देखील त्यांनी दर फलक या ठिकाणी मित्रांनो दिलेला आहे. आपण बघू शकता दादर पुणे स्टेशन 510 रुपये आणि महिलांसाठी 612 रुपये, सवलत म्हणून 513 आणि 325 अशी या ठिकाणी प्रवास भाडे या ठिकाणी आकारण्यात मित्रांनो आलेलं आहे.
अगदी आरामदायी प्रवास या बस सेवेने आपण करू शकता मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवत आहे की या ठिकाणी मित्रांनो आपण बघू शकता की आपण आता या ठिकाणी उभा आहेत. असिस्ट इन्स्टिट्यूट या ठिकाणी तुम्हाला समोर दिसतंय की या ठिकाणी एक बस स्टॉप तुम्हाला दिसतंय समोर. त्या बस स्टॉपमधून देखील महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ठिकाणी बसेस जातात. तर मित्रांनो बघू शकता उलट्या साईडने मी शूट केलेला आहे आणि कोटक महिंद्रा बँकेच्या समोर हा दादरकडून येणारा रोड आहे. या रोडच्या सरळ पुढे तुम्ही चालत आल्यानंतर तुम्हाला उजव्या हाताला वळायचं आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचं नवीनच उद्यान ओपन करण्यात आलं आहे. त्या उद्यानाच्या खालून आपल्याला ब्रिजच्या उजव्या साईडला जायचं आहे आणि त्या ठिकाणी मित्रांनो दादरचं हे बस स्टॉप अगदी दिमाखामध्ये ब्रिजच्या खाली उभं आहे. तर महाराष्ट्र किंग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला ही छोटीशी माहिती दिली, त्याबद्दल मी तुमचं आभार व्यक्त करतो. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही मला चांगला प्रतिसाद दिला तर मी नक्कीच याहून अधिक चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. माझा मोलाचा वेळ काढून मी हा व्हिडिओ तयार केला आणि तसेच तुम्ही बघितलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. चला मित्रांनो, भेटूया आपण नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. त्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला मी अजून खास माहिती देईन.